जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या उपबाजार आवार आळेफाटा येथील कांद्याचे बाजारभाव आठ मार्च दोन हजार एकोणीसचे. तरी सदरचे बाजारभाव हे दहा किलोग्रॅम प्रमाणे आहेत. पाहुयात कांद्याचे बाजारभाव आळेफाटा येथील. एक नंबर कांदा पासष्ट ते पंच्याऐंशी रुपये, दोन नंबर चाळीस ते पासष्ट रुपये, तीन नंबर वीस ते चाळीस रुपये व चार नंबर दहा ते वीस रुपये याप्रमाणे विकला गेला. एकूण आवक सात हजार पाचशे अडुसष्ट पिशव्यांची म्हणजेच तीन हजार सातशे चौऱ्याऐंशी क्विंटलची झाली. kanda lilav आठवड्यातून तीन दिवस असतात, रविवार, मंगळवार व शुक्रवार. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.